जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंदाधुंद गोळीबार करत 28 जणांचा बळी घेतला. या क्रूर हल्ल्यात अनेक जण गंभीर जखमी झाले. हल्ल्याची माहिती मिळताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून तातडीनं भारतात परत येण्याचा निर्णय घेतला. दरम्यान, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काश्मीरमध्ये तात्काळ उच्चस्तरीय बैठक बोलावली. या दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण देश हादरून गेलाय. पाकिस्तानमधील दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हल्ल्याचा मास्टर माइंड कोण आहे, याचाही खुलासा झालेला आहे. लष्कर-ए-तैयबाची उपशाखा असलेल्या TRF (द रेझिस्टन्स फ्रंट) या दहशतवादी संघटनेनं हा हल्ला घडवल्याचं सांगितलंय. पहलगाम हल्ल्यामागे पाकिस्तानचा कुख्यात दहशतवादी सैफुल्लाह खालिद उर्फ सैफुल्लाह कसुरी याचा हात आहे. सैफुल्लाह हा लष्कर-ए-तैयबाचा उपप्रमुख असून हाफिज सईद याचा जवळचा विश्वासू आहे. भारतातील अनेक मोठ्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग राहिलाय. गुप्तचर यंत्रणांच्या माहितीनुसार सैफुल्लाह सध्या जम्मू काश्मीरमध्ये लष्कर आणि TRFच्या दहशतवादी कारवायांचं नियोजन करत आहे. तो पाकिस्तानात लष्करी संरक्षणाखाली फिरतो. त्याच्या सुरक्षेसाठी प्रशिक्षित आणि सशस्त्र दहशतवादी तैनात असतात. पाकिस्तानात ISISच्या पाठबळानं या आणि लष्कराच्या छत्रछायेखाली तो मोकाटपणे फिरत असतो. इतकंच नव्हे तर पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी त्याच्यावर फुलांचा वर्षाव करतात. पाकिस्तानी लष्कर आणि ISIच्या एका बैठकीत सैफुल्लाह खालिद यानं उघडपणे धमकी दिली होती. तो म्हणाला, आज 2 फेब्रुवारी 2025 आहे. मी वचन देतो की 2 फेब्रुवारी 2026 पर्यंत काश्मीर ताब्यात घेण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. येत्या काही महिन्यात आमचे मुजाहिद्दीन हल्ले आणखी तीव्र करतील. या बैठकीला मोठ्या संख्येनं सशस्त्र दहशतवादी आणि पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी उपस्थित होते, ज्यामुळे या कटात पाकिस्तानचा थेट सहभाग असल्याचा संशय बळावलाय. सैफुल्लाहनं एबटाबादच्या जंगलात आयोजित दहशतवादी प्रशिक्षण शिबिरात तरुणांना प्रशिक्षण दिलं. हत्या, आत्मघाती हल्ले आणि घुसखोरीच्या रणनीती त्यानं शिकवल्या. पाकिस्तानी लष्कर आणि ISIच्या सहकार्यानं या दहशतवाद्यांना सीमेपलीकडे घुसखोरी करण्याचा कट आखला गेला. त्यानंतरच या भ्याड हल्ला घडवल्याचं सांगितलं जात आहे.